माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा. My mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव.
जनपथ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक सचिन दळवे आज सौंदणे या गावामध्ये आलेलो आहे. आज गावामध्ये विकास कामाचं उद्घाटन आहे. या ठिकाणी स्थानिक नागरिक जमलेले आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्याकडनं काय मत आहेत, काय म्हणतात. काय सांगाल, आपलं जिल्हा परिषदचं थोडंसं कामकाज चालू आहे, नियोजन चालू आहे.
नागपूर अ, महानगरपालिका, अ, नगरपंचायत आणि जिल्हा परिषदच्या निवडणूक आज रणशिंग फुंकलेला आहे. त्यापैकी नगरपंचायत व नगर परिषदेचा अ, तारखा डिक्लेअर झालेल्या आहे. त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती होणार आहे. तर आमचा आमचं गाव हे पोखरापूर <clears throat> जिल्हा परिषद गटामध्ये येतं गटामध्ये येतं. अ, साधारण <clears throat> अ, या जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं पोखरापूर जिल्हा परिषदमध्ये अ, यावर्षी ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण पडलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला या ठिकाणी चांगली संधी आलेली आहे, कारण जिल्हा परिषद निवडणुकीच्या अगोदरच काही दिवसापूर्वी या तालुक्याचे भाग्यविधाते विकासपुरुष आमदार राजन मालक पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि पोखरापूर जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्या हक्काच्या <clears throat> भागातील काही गावं या पोखरापूर पंचायत समिती गणामध्ये समाविष्ट आहेत आणि त्या अनुषंगानं अ, य- या पोखरापूर ज- गटामध्ये ओबीसी आरक्षण असल्यानं भारतीय जनता पार्टीचं गेली चाळीस वर्षे, बेचाळीस वर्षे झालं शंकरराव वाघमारे हे अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहेत. त्यांनी या <clears throat> भागामध्ये, या मोहोळ तालुक्यामध्ये कमळ आतापर्यंत तेजेत ठेवलं, फुलवत ठेवलं. अनेक प्रसंगांना सामोरं जाऊन त्यांनी एकनिष्ठ असा बेचाळीस वर्षाचा प्रवास एका पक्षाशी केला आणि त्या अनुषंगानं आज त्यांचंच गाव हे सौंदणे गाव हे या गणामध्ये, गटामध्ये, पोखरापूर ओबीसी गटामध्ये समाविष्ट आहे आणि खऱ्या अर्थानं ते या पोखरापूर जिल्हा परिषद गटातून भाजपचे एक प्र प्रथम दावेदार आणि हक्काचे दावेदार आहेत आणि त्यांना तिकीट मिळावं. त्यांचं कामही आज गेली चाळीस वर्षे झालं ते अनेक विविध निवडणुकाच्या माध्यमातून पाहायचं गेलं तर लोकसभा निवडणूक <clears throat> असतील, अ, आमदारकी असेल, विधानसभा असेल, या अशा मोठमोठ्या निवडणुकामध्ये त्यांनी पक्षाची मोठमोठी जबाबदारी स्वीकारलेली होती आणि प्रामाणिकपणे पार पाडलेली होती. खासदार शरद बनसोडे साहेबांच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून काम पाहिलं आणि खासदारांचा विजय खेचून आणला. देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेसारख्या एका बलाढ्य अशा नेत्याचा पराभव को त्या त्यांच्या यशस्वी अशा रणनीतीमुळं शंकरराव वाघमारे यांच्या निवडणूक प्रमुख पदाच्या या जबाब जबाबदारीच्या काळामध्ये पार पडला. भारतीय जनता पार्टीच्या शाखेपासून त्यांनी सुरुवात केली, गावच्या सरपंच पदापासून सुरुवात केली, त्यामुळे त्यांना कामाचा इतका प्रचंड अनुभव आहे. लोकांसाठी काय करायला पाहिजे, लोकांच्या काय मागण्या असतात, लोकांना रस्ते, पाणी, वीज असे प्रश्न यापूर्वी अयोध्या निवास या ठिकाणी <clears throat> तालुक्यातून जिल्ह्यातून लोक येत होते आणि ते त्यांना ते प्रश्न सांगून ते प्रश्न सोडवून घेत होते. नानांच्या शब्दाला इतकी इतकी ताकद आहे. सत्तेच्या पक्षात, विरोधकाच्या विरोधी पक्षात अतिशय चांगलं काम केल्यामुळं त्यांच्या शब्दाला मोठमोठ्या पुढाऱ्यांमध्ये, मोठमोठ्या नेत्यांमध्ये शब्दाला किंमत आहे. आणि आज त्याचाच एक भाग म्हणून आज या <clears throat> आमच्या गावामध्ये एक अतिशय आमचे एक गाव चिमणाबाबू ग्रामदैवत गावाचं दैवत आहे आणि या ठिकाणी <clears throat> तामदर्डीहून पालखी येते आणि या, या गावाला भेट देण्यासाठी पालखी येते. बहिणीला भावा बहिणी बहीण भावाची भेट या ठिकाणी त्या अनुषंगानं घडत होती. मग तो आता सतत नाना सतत पाठपुरावा करत होते. ते आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नानाच्या शब्दाला तात्काळ मान्यता दिली. आठ दिवसापूर्वी विषय मांडलेला होता आणि आठ दिवसापूर्वी डायरेक्ट या पालखी मार्गाचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय.
अ, काय नाव आपलं, काय सांगाल?
माझं नाव गोरख महादेव बानोशे, माझे ग्रामपंचायत सदस्य व तंटामुक्त अध्यक्ष. सध्या
झेडपीचं जे चालू आहे
झेडपीसाठी तालुका अध्यक्ष पदापासून तो जिल्हा अध्यक्ष पदापर्यंत शंकरनाना वाघमारे पोचलेले आहेत. यांनी चांगलं काम केलेलं आहे तालुक्यामध्ये. तालुक्यामध्ये चांगलं काम करत असताना आता जिल्हा परिषद व पंचायत समिती आहे. जिल्हा परिषदमध्ये आमची अशी इच्छा आहे की ओबीसीला ही जागा द्यावी आणि त्यांनी ज्येष्ठ नेते म्हणून या तालुक्यात भरपूर काम केलेलं आहे. कमळ या तालुक्यामध्ये फुलवलेलं आहे. यासाठी आमच्या सर्व गावकऱ्याची मागणी अशी आहे, शंकरनाना वाघमारे यांना झेडपीमध्ये काही जरी झालं तर तिकीट द्यावं.
विरोधकही येत आहेत, त्यांनी ते
विरोधकही येतच असतात, विरोधकही असतात आणि विरोधक मागतच असतात, मला पाहिजे, तुम्हाला पाहिजे, त्याला पाहिजे, प्रत्येकाला. अहो पण कसा आहे माहिती आहे का, जो नेता कसा पाहिजे, हा नेता असा आहे की गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचणारा नेता आहे. कुठल्याही कामाला तुमच्या तडा जाऊ देणार नाही, या मापाचा हा माणूस आहे. त्यामुळं या माणसाला तिकीट देणं गरजेचं आहे.
शंकरराव वाघमारे यांनी गटामध्ये किंवा गावामध्ये अशी कुठली कामं केली जी तुम्हाला सांगता येतील किंवा भविष्यात त्यांच्याकडनं काय अपेक्षित आहेत की जे
गावामध्ये त्यांनी असा रस्ता केला एक सरपंच झाल्यानंतर, तुमचं कॉन्क्रीट करणं असेल, अनेक रस्ते असतील, त्याची जर तुम्ही टिकावाने एक जर गल मारायची म्हणलं तर तिथं गल पडू शकत नाही, असे रस्ते त्यांनी खंबीरपणे केलेले आहेत. अनेक जणांच्या काय नाही कामाला ती धावून गेलेले आहेत.
अशी कुठलीही अडचण त्यांनी आत्तापर्यंत येऊ दिलेली नाही.
विकासाचं आणि समाजसेवेचं त्यांचं काम चांगलं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, एक नंबर काम आहे. कुठल्याही समाजाचा येऊ द्या, त्या समाजाच्या माणसाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आतापर्यंत.
ते किंवा काय अपेक्षित आहे आपल्याला?
गावाची गावाचा संबंध नाही, गा संपूर्ण तालुक्यातनं शंकरराव वाघमारेचं पहिल्यापासून वर्चस्व आहे.
असं का की त्यां- त्यांचंच नाव चर्चेत आहे किंवा अख्खं गाव त्यांच्या बाजूने चाललंय किंवा काय कारण असं?
नाही, त्या पद्धतीने त्यांनी पहिल्यापासून कामच केलेलं आहे.
काय कामं केली त्यांनी?
त्या बऱ्याच ठिकाणी सग प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे.
बर, असं कुठलं काम एखादं सांगता येतं की त्यांना जनतेचा फायदाही झाला आणि भविष्यात त्यांच्याकडनं कुठली कामं होणं अपेक्षित असं तुम्हाला वाटतंय?
जिल्हाध्यक्षपद पद असताना तेव्हापासून त्यांनी भरपूर कामं केले आणि गावच्या सरपंचपदी असताना पण गावाचा विकास केलेला आहे.
त्यांनी गावचे सरपंच पण होते.
हो हो, गावचे सरपंच होते, जिल्हाध्यक्ष होते ना, तालुका पंचायत सदस्य होते. अशा पद्धतीत त्यांनी भरपूर का, का कार्य केलेलं आहे ह्या भागामध्ये.
त्याला पण कोण असावं असं वाटतं आपल्याला?
आपल्याला वाटते शंकरराव नाना वाघमारे असं असं वाटतंय आम्हाला.
का का वाटतंय तुम्हाला त्यांना तिकीट मिळावं असं का वा- का वाटतंय?
त्यांची कामं एक नंबर आहे ते.
कामं केलेत त्यांनी, विकासाची कामं केलीत असं तुम्हाला वाटतंय?
हो, भरपूर. हो हो, केलीत की.
बर, कुठली कामं त्यांनी केलीत असं तुम्हाला सांगतोय?
हे रस्ता, मुरूम किंवा एखाद्याला अडीअडचणीला साथ देणं, हां, अशा प्रकारची कामं भरपूर केलीत त्यांनी.
हं.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.